Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. ग्रामोन्नती मंडळाचे कला वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालयात अकरा वाजता आंतरराष्ट्रीय योग दिन साजरा करण्यात आलाय. या आंतरराष्ट्रीय योग दिनाचे उद्घाटन माननीय प्राचार्य डॉक्टर आनंद कुलकर्णी सर यांनी केलंय. यामध्ये एकूण एकशे एकोणसत्तर विद्यार्थी, शिक्षक आणि कर्मचाऱ्यांचा सहभाग होता. तसेच राष्ट्रीय छात्र सेनेचे एकोणसत्तर कॅन्डिडेटनी सक्रिय सहभाग घेतला होता. विविध प्रकारचे योगासने, प्रार्थना, पूरक हालचाली, पादहस्तासन, भुजंगासन, दंडासन, बंद्रासन, अर्धवृष्टासन, वृष्टासन, शशांकासन, मंडूकासन, मकरासन, सेतुबद्धासन, उत्तान पादासन, अर्धहलासन, शवासन, अर्धचक्रासन, ताडासन, वज्रासन, वृक्षासन, शलभासन, पवनमुक्तासन, भद्रासन, त्रिकोणासन, वक्रासन इत्यादी यांचा समावेश होता. तसेच विविध प्रकारचे प्राणायाम, कपालभाती, अनुलोम विलोम, शीतली प्राणायाम, भ्रामरी प्राणायाम आणि ध्यान घेण्यात आले. शारीरिक शिक्षण संचालक योगाचे महत्त्व सर्वांना सांगितले. प्राध्यापक सचिन काशीद, प्राध्यापक पूजा वावळ, प्राध्यापक योगतज्ञ आणि सामाजिक कार्यकर्त्या अंजली पारगावकर यांनी प्रात्यक्षिके केली. कार्यक्रमाचे नियोजन महाविद्यालयातील छात्रसेना प्रमुख कॅप्टन डॉक्टर दिलीप शिवणे तसेच विद्यार्थी विकास मंडळाचे प्रमुख आणि राष्ट्रीय सेवा योजनेचे कार्यक्रम अधिकारी सुभाष कुडेकर, डॉक्टर विनय कुटे यांनी केले. कार्यक्रमासाठी महाविद्यालयाचे प्राचार्य माननीय डॉक्टर आनंद कुलकर्णी आणि फिजिकल डायरेक्टर ओमकार मेहर उपस्थित होते. या विभागासाठी सतत मार्गदर्शन करणारे ग्रामोन्नती मंडळाचे अध्यक्ष माननीय सुजितभाऊ खैरे, कार्याध्यक्ष माननीय अनिल तात्या मेहर आणि कार्यवाह रवींद्र पारगावकर, इतर सर्व संचालकांचे योगदान महत्त्वाचे आहे. Sandhya Liveसाठी प्रतिनिधी मंगेश पाटे, नारायणगाव.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.